मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या शहापूर तालुक्यातील भातसा धरणाची पाणी पातळी मंगळवारी दुपारी एक वाजता भातसा एकशे चौतीस पॉईंट दहा मीटर एवढी वाढलेली असून भातसा धरणाच्या जलग्रहण क्षेत्रामध्ये आणि लाभक्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस पडत आहे. सततच्या पडणाऱ्या या पावसामुळे पाण्याचं प्रमाण वाढत आहे. पावसाचं प्रमाण जर असंच राहिलं तर भातसा धरणाची पाणी पातळी जलाशय परिचरण सूचीनुसार नियमित करण्यासाठी भातसा धरणाचे दरवाजे येणाऱ्या काही दिवसामध्ये उघडण्याची शक्यता आहे. परिणामस्वरूप भातसा धरणातून विसर्ग हा प्रवाहित करण्याची शक्यता आहे. तरी भातसा नदीच्या किनाऱ्यावरील विशेषतः शहापूर मुरबाड रस्त्यावरील सापगाव पूल तसेच सापगाव आणि नदी काठावरील इतर गावांतील सरपंच, तलाठी, ग्रामसेवक यांना गावातील नागरिकांना नदीच्या पाण्याच्या पातळीमध्ये वाढ होत असल्याबाबत सतर्कतेच्या सूचना तसेच या काळामध्ये कोणत्याही प्रकारे वाढत्या पाण्यामध्ये प्रवेश न करण्याबाबत दक्षता घेण्याच्याही सूचना देण्यात याव्यात, असं अत्यंत तातडीचे पत्र जलसंपदा विभाग भातसानगर भातसा धरण व्यवस्थापन विभाग कार्यकारी अभियंता रवींद्र पवार यांनी ठाणे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांना पाठवलेलं आहे. Manohar Patole, star Maharashtra news, Thane.